मेरी झोपड़ी के भाग आज, मेरी झोपड़ी के भाग आज.
सध्या भारतातील एक ऐतिहासिक घटना म्हणजे अयोध्या नगरीत रामलल्ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. हा सोहळा संपूर्ण भारतभर दिवाळीसारखा साजरा केला गेला. या सोहळ्यानिमित्त नाशिक शहरात श्रीरामकथेचे आयोजन करण्यात आले. गंगापूर रोड येथील शिवसत्य मैदानावर आयोजित श्रीरामकथा पूज्य श्री महेशजी व्यास महाराज यांच्या अमृतवाणीमधून ऐकायला मिळाली.
भगवान श्री रामचंद्रांच्या सेनेचा सेनापती आहे. युद्धामध्ये असा अतिरेक करायचा नसतो. युद्ध हे केवळ शस्त्रांनी खेळलं जातं असं नाही, युद्ध हे बुद्धीनेही खेळावं लागतं आणि म्हणून स्वयंशासन खूप आवश्यक असतं. सुग्रीवाने ही चूक केली. समजा रावणानं सुग्रीवाला झटक्यात मारून टाकलं असतं. सेनापती मेल्यानंतर, सेनापतीच्या मृत्यूची वार्ता सेनेमध्ये पसरल्यानंतर, सेनापती मेला की सैनिक पळून जातात. हा सगळ्या समस्त युद्धांचा इतिहास आहे.
16 जानेवारी ते 22 जानेवारी या 7 दिवसांच्या कालावधीत रामकथा महात्म्य, शिवपार्वती विवाह, रामजन्म, सीता स्वयंवर, केवट प्रसंग, शबरी भेट, हनुमान कथा, रामेश्वर पूजन असे विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. काल या श्रीराम कथेचा समारोप प्रसंगी रामराज्याभिषेक करण्यात आला. काल रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त फटाक्यांची मोठी आतिषबाजी करण्यात आली. तसेच प्रभू श्रीरामांच्या जयघोषाने सारा परिसर दुमदुमून गेला.
भारत के संतों की जय.
महाराजांना विनंती करतो की आमच्या महिला भगिनींचा सत्कार करावा.
यावेळी महाआरतीचे देखील आयोजन करण्यात आले. या महाआरतीला नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे, लातूर येथून आलेले शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख बजरंग जाधव, कार्यक्रमाच्या स्वागतोत्सुक नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे, गंगापूर रोडचे विकासाभिमुख कार्यसम्राट माजी नगरसेवक योगेश हिरे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला.
यावेळी उपस्थितांना संबोधित करताना आमदार देवयानी फरांदे यांनी आयोजक योगेश हिरे यांचे कौतुक करत या रामकथेच्या आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केले.
जगभरामध्ये राममय झालेला आहे. अमेरिका असेल, न्यूझीलंड असेल, ऑस्ट्रेलिया असेल आणि भारत देश, आज रामललाच्या मूर्तीचं आपल्या लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी आणि सरसंघचालक यांच्या शुभ हस्ते आज रामललाच्या मूर्तीची प्राणपती प्रतिष्ठा झालेली आहे. आता राम आपले अयोध्येमध्ये आलेले आहे, आपल्या देशामध्ये परतलेले आहे, त्यांच्या मूळ जागेवरती आलेले आहे. हा दिवस, हा क्षण म्हणजे आपल्या देशाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल असा दिवस आहे. आणि हे दिवस आपल्या सगळ्यांना बघायला मिळाले ते आपल्याला आपले विश्वगुरू आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्यामुळे, त्यामुळे त्यांचे देखील मनापासून अभिनंदन. मी मुन्नादादाचं मनापासून अभिनंदन करते की अयोध्येमध्ये कार्यक्रम होत असताना माझं नाशिक माझी अयोध्या आणि आमच्या हे शिवसत्य मैदान आमचं अयोध्या, अयोध्या नगरी त्यांनी इथं अवतरलेली होती. त्याबद्दल मी आपल्या सगळ्या परिसरातील नागरिकांच्या वतीने, इथं सर्व उपस्थितांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करते. एकदा
श्रीरामकथा या धार्मिक सोहळ्याचे आयोजन तुळजाभवानी मंदिर समिती, श्रमिक मित्र मंडळ यांच्या वतीनं करण्यात आले. रामकथेच्या कार्यक्रमाचे आयोजन स्वागतोत्सुक नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे, गंगापूर रोडचे विकासाभिमुख कार्यसम्राट माजी नगरसेवक योगेश हिरे यांनी केलं. रामकथेस मोठ्या संख्येने नाशिककर उपस्थित राहिले आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व नागरिकांचे त्यांनी आभार मानले.
वर्षे अमृताचा गुरु संपूर्ण भारतातील हिंदू आज अतिशय आनंदाने न्हावून निघालेला आहे. आज अत्यंत स्वप्नपूर्तीची आम्हाला प्रचिती येत आहे आणि त्या या रामललाच्या प्रतिष्ठापनेच्या पर्वामध्ये आम्ही या ठिकाणी रामकथेचं आयोजन केलं आणि त्या रामकथेला आमच्या परिसरातील सर्व ज्येष्ठ माता भगिनी आणि सर्व मित्रांनी अतिशय भरभरून प्रतिसाद दिला आणि त्या 7 दिवस सतत त्या रामकथेचं श्रवण केलं. त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. या श्रीरामाच्या आशीर्वादाने सगळ्या भारतवर्षाचं भलं हो, सगळ्या जाती धर्माला छेदून हिंदू एकजूट व्हावा अशी मी परमेश्वरांनी प्रार्थना करतो.
काल शेवटच्या दिवशी देखील परमपूज्य महेशजी व्यास गुरुजी यांच्या सुमधुर आणि रसाळ वाणीतून रामकथेचा आस्वाद उपस्थित नागरिकांनी घेतला. मोठ्या धार्मिक आणि भक्तिमय वातावरणात आणि प्रभू श्रीरामाच्या जयघोषात 7 दिवसीय श्रीरामकथा संपन्न झाली. 9 news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.
श्रमिक मित्र मंडळाच्या तुळजाभवानी मंडळाच्या सर्व महिलांनी कृपया वरती यावं.